तर कबरीला हात न लावणं योग्य राहणार असं विधान आमदार रोहित पवारांनी केलंय. कबर हटवली तर लोक गडबड करतील, एक प्रतीक म्हणून कबरीला हात लावू नये असं देखील विधान आमदार रोहित पवार यांनी केलेलं आहे.
तर Aurangzeb सारखी एक बलाढ्य शक्ती होती, ज्याच्याकडे पैसा होता, मनुष्यबळ होतं, हत्ती होते, बंदुक्या होत्या. अशा पैशावाल्याला, बलाढ्य शक्तीच्या माणसाला सुद्धा इथं सत्तावीस वर्ष या Maharashtra मध्ये राहवं लागलं आणि राहून सुद्धा त्यांना राज्य करता आलं नाही. याचं एक प्रतीक म्हणजे त्या Aurangzeb ची ती कबर आहे. ते कबरमध्ये जर इथं असणाऱ्या पराक्रमी लोकांचा इतिहास दडलेला आहे की एवढा मोठा माणूस कशापुरता राहिला, तर त्या कबरेपुरता राहिला. तर माझं एवढंच मत आहे की ते एक वेगळं प्रतीक, त्यातून सामान्य लोक सर्व जाती धर्माचे प्रेरणा घेत असेल तर त्याला त्या प्रतीकाला आज काढून उद्या त्या बाबतीतली चर्चा नाही झाली तर इतिहासामध्ये कुठेतरी गडबड काही लोक उद्या जाऊन करू शकतात. त्यामुळे त्याचं एक प्रतीक म्हणून मला असं वाटतं की त्याला हात न लावणं जास्त कदाचित योग्य ठरू शकतं.